चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
श्री महावीर पतसंस्था अर्जुनवाड शाखेचे शुभारंभ. कोथळी येथील श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्थेच्या अर्जुनवाड बारावी शाखेचा शुभारंभ शुक्रवार दिनांक चार रोजी येथील शिवाजी चौक या ठिकाणी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी खासदार राजू शेट्टी यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी दत्त साखर कारखान्याचे माजी चेअरमन संचालक गणपतराव पाटील, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अनिल उर्फ सावकर मादनाईक प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक व्हाईस चेअरमन पुजारी यांनी केले. चेअरमन राजगोंडा नेमगोंडा पाटील यांनी संस्थेचा आढावा उपस्थित मान्यवरांच्या समोर मांडला. संस्थेची प्रगती सभासद, ठेवीदार, कर्जदार, पतसंस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी यांच्या सहकार्याने होत असून येणाऱ्या काळात संस्थेचा विस्तार मोठ्या प्रमाणात होणार असून सर्वसामान्यांची आर्थिक पत वाढवण्याचे कार्य श्री महावीर पतसंस्थेच्या माध्यमातून करणार आहे, असे ते सांगितले. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. उपस्थित मान्यवरांचा यावेळी चार शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तेजपाल मुतकाना, अर्जुनवाड शाखेचे चेअरमन कुमार मगदुम, अर्जुनवाड शाखेचे शाखाधिकारी राहुल कुंभार, दत्त साखरचे तज्ज्ञ संचालक विजय सूर्यवंशी, पंचगंगा साखर कारखाना संचालक धनगोंडा पाटील, प्रमोद पाटील, सुरगोंडा पाटील, बाहुबली इसराना, माजी सरपंच बाळासो पाटील, सरपंच शोभा कोळी, उपसरपंच संतोष पाटील, माजी सरपंच स्वाती कोळी, ग्रामपंचायत सदस्य भारती परीट, नंदाताई खोत, संस्थेचे सर्व संचालक, अर्जुनवाड शाखा सल्लागार सल्लागार गजानन करे, विशाल अकवाटे, विजय ढवळे, संजय यादव, अनुप पाटील, अनिल चौगले, जितेंद्र चौगले, संजय महाडिक, सतीश हेगाना, योगेश डोंगरे, कुमार कागवाडे, संभाजी खोत, अशोक चौगले, तसेच विश्वनाथ कदम, विठ्ठल दुधाळे, बिरबल मैशाळे, शरद चौगले, विठ्ठल पाटील. यावेळी सूत्रसंचालन दत्ता कोरे यांनी केले, तर शेवटी आभार गजानन करे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.